श्री स्वामी समर्थ. तर आज मी माझ्या बहिणीच्या घरी चालले होते. तिच्या घराचं रिनोव्हेशन केलं तिने, त्यामुळे घराची छोटी पूजा ठेवली होती, त्याच्यासाठी गेलो होतो आम्ही सर्व. आणि पूर्ण शिवाजी महाराजांची थीम केली होती तिने. आणि हा आमचा दिदीचा डॉगी छोटा. तर इतकं घरात सुंदर वाटत होतं ना. आणि ही जी फ्रेम तुम्ही बघाल ना, तर ही फ्रेम तिने पेंट करून घेतलेली आहे. तर इतकी सुंदर वाटत होती ना घरात. आणि असं मी छोटा व्हिडिओ घेतला. इथं पूजाची मांडणी वगैरे केली होती पूर्ण. आणि इथं दीदी पूर्ण घराची माहिती देत होती की इथं कसं काय केलंय काय वगैरे, ते मावळ्यांबद्दलची माहिती देत होती. आणि ती स्वतः इंटिरियर डिझायनर आहे. आणि हे असे प्रत्येक कप्प्यांमध्ये एक एक असा मावळा ठेवला होता. इतकं सुंदर वाटत होतं ना ते. आणि हा तिचा छोटा देवारा. आणि इथं मम्मीनी पप्पांनी तिला आहेर आणला होता, तो दिला. आणि इथं आम्ही टफीसोबत थोडी मस्ती केली. खूप गोड आहे तो, खूप गोड आहे. आणि इथं जेवण वगैरे झाल्यावर सगळे आपले गप्पा मारत बसले होते टेरेसवरती. आणि इथं दीदीच्या एका साईडला टेरेसला पूर्ण झाडं तिने अशी लावलेली आहेत, तिला आवडतं म्हणून.